नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलोय, दीपक पाटील, आणि आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
संदीप मुरलीधर गडाख, चांदोरी.
तर संदीपभाऊ गडाख, चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर आपण गेल्या 2 वर्षापासून Jay Kisan Green India कंपनीचे बेसल डोस 6 बॅगचं किट देतोय आणि त्यांनी गेल्या वर्षी मार्केटला हायेस्ट कांदे विकले आणि चालू वर्षी पुन्हा खत घेतलं. तर चालू वर्षी बघू शकताय आता चाळ फोडलेली आहे आणि चाळीचा पण एकदम कोरा करकरीत माल आहे आणि डबल पत्ती माल आहे, बघू शकताय तुम्ही. हा बघा, तर कांदा हा डबल पत्ती माल आहे, मध्ये पण एकदम टणक माल आहे आणि ही जी कलर क्वालिटी जी साईज आहे ते तुम्ही बघू शकताय कांद्याची साईज. तर ही जी साईज आहे आणि कांदा हा जो आहे एकदम टणक आहे. आणि आपण शेतकरी बांधवाकडनं जाणून घेऊ की मार्केटला कांदे कसे जात आहे आणि चालू वर्षी इतर शेतकरी बांधवांचे जे रासायनिक वरचे कांदे आणि आपले बायोलॉजिकल वरचे कांदे ते कसे निघाले.
कांद्याची टिकवण क्षमता चांगली आहे.
बरोबर.
आणि कांद्याचे खतामुळे एकरी जवळजवळ मी 10.5 ट्रॉल्या कांदे काढलेले. आणि टिकवण क्षमता चांगली आहे, तुम्ही बघू शकता. डबल पत्ती माल आहे, एकदम टणक आहे.
तर संदीपभाऊ यांनी जे कांदे काढले गेल्या वर्षी पण मार्केटला हायेस्ट गेलेले, चालू वर्षी पण मार्केटला हायेस्टच जात आहे. तर आणि जे त्यांची जमीन आहे ती एकदम जाड आहे. इतर शेतकरी बांधवांच्या तुलनेत तुमच्या कांद्याचा फरक आणि इतर शेतकऱ्यांचा काय तुम्हाला वाटतंय, मार्केटला त्यांचे कांदे कसे निघाले आणि तुमचे कसे?
याचे टिकवण क्षमता चांगली असल्यामुळं कांदा डबल पत्ती माल आहे आणि कांद्याला कलर पण खूप चांगला आहे. कलरमुळं कांद्याला एक नंबर मार्केट मिळतं.
चालू वर्षी इतर शेतकरी बांधवांना किती ॲव्हरेज मिळाला रासायनिक खत वापरून आणि तुम्हाला किती?
आणि रासायनिक खताचे आणि याचे खूप मोठा फरक आहे.
आता जर
जवळजवळ निम्मा उत्पादनाचा फरक पडतोय.
बघू शकताय शेतकरी बांधवाची प्रतिक्रिया की इतर शेतकरी बांधवांना जर बघितलं तर एकरी 3 ट्रॅक्टर 2 ट्रॅक्टरचा ॲव्हरेज बसलेला आहे आणि आमचं Jay Kisan Green India कंपनीचं फर्टिलायझर वापरल्यानंतर एकरी 30 क्विंटलचा एक ट्रॅक्टर येतो, जवळजवळ 6 ते 7 ट्रॅक्टरचा ॲव्हरेज निघालेला आहे. आणि इथं इकडं दाखवा इकडं, तर हे बघा, बघू शकताय तुम्ही हे जे कांदे आहेत, हे जे कांद्याची जी क्वालिटी आहे एक नंबर सुपर क्वालिटी माल आहे, जम्बो माल आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी आता 2 चाळी भरलेल्या आहेत त्यांच्या, तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा, कारण की याचे जे फायदे आहेत जमिनीसाठी दुय्यम अन्नद्रव्याची गरज आहे. आपण नेहमी नेहमी प्रथम अन्नद्रव्य टाकतोय आणि सर्वसाधारण फर्टिलायझरमध्ये दुय्यम अन्नद्रव्य नसतात आणि जे रासायनिक खत आपण नेहमी नेहमी वापरतोय त्याचं रूपांतर क्षारामध्ये होत आहे, पाणी मोचळ होत चाललेलं आहे आणि जमिनीला चिकटपणा जो येतो तो चिकटपणा कमी करण्यासाठी हे Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर जवळजवळ 10 ते 15 टाईपच्या गोण्या आलेल्या आहेत आणि अनेक हर क्रॉपवर चालतं. आता बघा, जे आम्ही आता आलेलो आहेत तर त्यांना मक्का स्पेशल बेसल डोस आणलेला आहे, कारण की मक्याला पण चांगले रिपोर्ट आलेले आहेत आणि संदीप भाऊ यांनी ऑर्डर केली आणि आम्ही आज पोच करण्यासाठी आले असता आज त्यांचे चाळीमधून जे कांदे आहेत ते कांदे भरायचं चालू होतं, जे मार्केटसाठी ते आज नेत आहे आणि हे कांद्याची जी क्वालिटी ती बघायला मिळाली आम्हाला. तर धन्यवाद संदीप भाऊ, तुम्ही 2 वर्षापासून Jay Kisan Green India कंपनीचे फर्टिलायझर वापरताय. असे अनेक शेतकरी बांधवांना तुम्ही पण सांगा की आम्ही Jay Kisan Green India कंपनीचे फर्टिलायझर वापरले आणि आम्हाला 2 वर्षापासून सलग इतर शेतकरी बांधवांपेक्षा चांगले रिपोर्ट मिळाले, म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा ऑर्डर करतोय. आणि हे साहजिकच आहे की ज्या शेतकरी बांधवांना चांगले रिपोर्ट मिळाले ते पुन्हा खताची ऑर्डर करणारच आहेत, कारण की सर्वसाधारण फर्टिलायझर टाकून टाकून जमिनीतलं पाणी मोचड होत आहे, जमिनी खराब झालेलं आहे, जमिनीमध्ये ताकद राहिलेली नाही आहे आणि आपण रासायनिक खताचा वापर कमी करण्यासाठी बायोलॉजिकल फर्टिलायझर 50% वापरणं गरजेचं आहे आणि 50% रासायनिक खतं वापरणं गरजेचं आहे. कारण की आपण 100% जर रासायनिक खतं वापरले तर पाणी दिवसेंदिवस खराब होत चाललेलं आहे, म्हणून आपलं पीक चालत नाही, जमिनीत चिकटपणा आलेला आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण जास्तीत जास्त बायोलॉजिकल बुरशीजन्य खत Jay Kisan Green India कंपनीचं एकदा अवश्य वापरून बघा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ बघा जे यूट्यूब चॅनलवर आम्ही अपलोड केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही Jay Kisan Green India channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.